दादा तसा आज हा आमच्या इकडच्या भाषेत गुडघ्याचा माणूस झालाय आज. म्हणजे माणसं गुडघ्यावर मोजली जातात. एक माणूस आणि दोन बाजूनी दोन गुडघे दिसतात, त्याला सुद्धा माणूस गणतात. एकूण माणसं होतात तीन, बरोबर ना? एवढी आवनीची घाई असताना सुद्धा एवढ्या मोठ्या भगिनी जेव्हा आल्यात, खरंच त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. याच्यावरून एक वाटतं का बरेच वेळा लोक घेतात आणि विसरतात, पण ह्या त्याच्यापैकी नाहीत. यांना राखी पौर्णिमेची राखी बांधण्याच्या बरोबर तुम्ही जी काही भेट देणार आहेत त्याच्यावरचा विश्वास म्हणून या ठिकाणी एवढ्या भगिनी आल्यात. थोडंसं मला वाटलं होतं का नितीन भाऊ या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अगोदर मला जर बोलवलं असतं थोडंसं आधी, तर धवळगाणी एक दोन आपण चांगली म्हणली असती दादाचं स्वागत करायला, बरोबर ना? तुम्हाला येत असेल एखाद्याला तर अजूनही एखाद्याने येऊन म्हणायचा, नसल तर मला सांगा का मग आमच्या वतीनं तू सांग तर मी सांगतो, है ना? सांगून पाहतो बरं. दादा आमच्यात आहे, आनंदाची दीपवाळी घरी बोलवा वनमाळी, आनंदाची दीपवाळी घरी आलेत वनमाळी, घाली ते मी रांगोळी गोविंदा गोविंदा, घाली ते मी रांगोळी गोविंदा गोविंदा. आज आपण आमच्या या महिलांच्या समोर वनमाळी आहात, भाऊ आहात. तुम्ही ही जी काही भेट महायुतीच्या माध्यमातून दिली गेली, आम्ही कदापि हे विसरू शकणार नाही. जसं सांगतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता निवारली. दादांचा स्वभाव आपल्याला माहित असेल, मी अनेक ठिकाणी म्हणण्यापेक्षा मी बारामतीत त्या दिवशी सांगितलं, दादा म्हणजे फणस, फणस वरून काटे आतून गरे, आणि गऱ्यांच्या मध्ये बिया, सगळ्यांचा उपयोग होतो. उकडून खा, भुजून खा, नाही तर रोपा तयार करा. तशा आम्ही ह्या दादाच्या भरोश्यावरच्या बिया आहेत. आणि आम्हाला जर रोपात रूपांतर करायचं असेल, नितीन भाऊला जर रोपात निपां रूपांतर करायचं असेल, आहेत ना काही जमिनीत सुद्धा फणसा येतात, तशी ही लोक आहेत, तशी ही माणसं आहेत. आणि म्हणून साठी कोण येईल काय उलट पालट सांगेल, कारण उलट पालट कोणाच्या बाबतीत सांगतील. आता सुरुवात माझी केली, मला असं आता निशाण्यावर धरले, पण मी आमच्या चॅनलवाले मित्रांना सुद्धा सांगेल, थोडंसं काही तुम्हाला जर कुठून काही कमी पडलं, कमी मिळालं मटेरियल, तर तुम्ही कधीही या मला, मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. एक दिवस लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला तुम्ही ऐकलं असेल, मी जीव तोडून आपला अजित दादा अजित दादा महायुती महायुती. आता इथून असं आम्ही चाललोय, तिथं मंदिरात पूजा होती आणि जवळ राहिलो, म्हण नमस्कार नमस्कार, फोटो काढून घेतला एखाद्याने, लगेच व्हायरल केला. पवार साहेबांच्या गटात झिरवाळांचं पलायन झालं रे बाबा. मला त्या दिवसापासून वाटायला लागलं, झाला चांगला केल्यावर तर नाव कोणी घेत नाही, कारण एकदम चांगला आपल्याजवळ होत नाही, पण असा काही केला तर नाव येत आहे पाऊवर करून. आता पाच सहा दिवस झिरवाळ साहेबांचा मुलगा पवार साहेबांच्या गटात. अरे तो आता मा हे दादांनी दिलेल्या फ्लॅटमध्ये Nashik मुंबईला चार दिवसापासून मुक्कामी आहे, चाललंय त्याचं पंचवीस पंधरा तीस चोपन्न टक्कर बाप्पा. अरे तो माझा आहे ना, हा त्याला व्हायचं असेल आमदार तर मी दादाला सांगेल, दादा मी थांबून घेतो, आता मला बरेच दिवस झालेत, त्याला तिथं आमदार करू. पण काय म्हणून द्यायची घराघरात लावून, पण लागणार नाही, कितीही प्रयत्न करा. माझ्या म्हातारीवर माझा विश्वास आहे, अजूनही म्हातारीच्या पुढे त्यांची दोघांची टप्पर नाही, त्यांनी करून पावा, कारण म्हातारीला म्हातारीची गरज आहे, त्यांचं तर आहेच भाऊ भविष्यात, पण मी आहे तोपर्यंत माझीच गरज आहे ना. त्याच्यामुळे ती तुम्ही चिंता करू नका. अशाच पद्धतीनं जे तुमच्या शेतात राबणारे आमच्यासारखे आहेत, दादासारखे आहेत, पण मी एक पाहत असतो, ऐन वेळेला माणूस भुलतो, कारण आता जे राबतात ना ते मागतात. बांडा असेल तर लालही दिसत नाही आणि काळाही दिसत नाही, फार गाळानी माखून राहतात ते बैल. नंदीवाला सकाळीच उठला ना तो आंघळत नाही, चार चार पाच पाच दिवस नंदीवाला आंघळत नाही, पण बैल बाकी धुवून चून एकदम कलर मारून, शिंगांना कलर मारून आणतो, कारण त्याला त्याच्यावर जगायचं आहे. आणि मग दारात आला डुबडुब वाजवला का तुम्ही लगेच सुपडा भरला का तोंडाला लावायचा, बरं त्याला तोंडाला लावा, त्याच्या पाया पडा, तो बैलच आहे, पण तो पाच दिवसापासून आंघळेल नाही, त्याचे आडवा पडून पाया पडायला तुम्ही चुकत नाही. याच्यात जर खोटा असेल तर मी आता तुमची माफी मागून खाली उतरून जातो, खरं आहे का नाही? आणि त्याच जर वाळवणा अंगणात घाला आणि गोठ्यातून बैल सोडा तर पहिला सांगत ए देवरा घेऊन बस, तोंड टाकल वाळवण्यावर. अरे बाबा त्यांनी पिकवलाय तो तोंड टाकल, त्याच्या तोंडावर सपाटा. आणि हा म्हणून रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा जे काही तुमच्या बरोबर आतापर्यंत आहेत, भविष्यात राहावेत, याच्यासाठी कोणी काहीही गुगली टाकू द्या. कारण आता सध्या काय त्यांना कळतं मला माहित नाही. कालपासूनच दादा सुरू झालंय. कोरे कागदी बाड नाही का आपल्याकडे लावतात, कोरे कागदी बाड खड्या लावत्यात भक्ता. तसा कालपासूनच यांना कोणी सांगितलं झिरवाळ उद्या सुरगाण्यात नाहीत. अरे पण उद्या येतो का नाही त्याच्यानंतर पावा ना. कालच सुरू झाला झिरवाळ उद्या नाहीत, पण मलाही वाटायला लागलं आता इथं आहे दोन दिवस नाहीत याच्यावर माझं नाव आलंय. आता दोन तीन दिवस झिरवाळ उपस्थित होते त्याच्यावर माझं दोन तीन दिवस, मला काय फरक पडतो. पण गैरसमज तुम्ही मंडळींनी करून घेऊ नका. आम्ही आहेत तिथंच राहणार आहेत आणि भविष्यात देखील तिथंच राहू. कारण तुमच्यासाठी जे जे काही म्हणून मागतो आम्ही, हट्ट करतो, एवढे हट्ट नसावेत, पण माझं एक मत आहे, भरपूर मागितल्यावर थोडंसं मिळतं, थोडंच मागितल्यावर तर काहीच मिळणार नाही. म्हणून आम्ही मागताना भरपूर मागतो. आम्ही शासकीय वसतिगृहांची मागणी केली, दिली. आता संख्या वाढवून मागतोय, देतात. आता परवा तर शेबरी आवाजचं आपल्या जे घरकुल आहेत, मला वाटतंय माझ्यापेक्षाही पुढे हा तुमचा माणूस. म्हणजे मला मिळालेत एकोणावीसशे शबरीची घरं, आणि यांना पवार पवार भावकी म्हणून पहा, हे भावबंद ना, यांना आहेत एकवीसशे साठ. मग मी सोयरा पवारांचा आहेच ना, मग मला दोन चारशे जे राहिले असतील ते देऊन टाकले पाहिजे तुम्ही. भावाभावांनी वाटण्याचं काही काम नाही. तर त्याची किंमत वाढवण्याचा प्रस्ताव का एक लाख पस्तीस हजार, तर आदिवासी विभागानं तरतूद आहे दादा, अडीच लाखाला त्याची मागणी केलेली आहे का एका लाभार्थीला अडीच लाख रुपये शबरीला द्या, तर तेवढी त्याची मान्यता द्यावी. अशा पद्धतीने मी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. आणि मी खूप वेळ बोललो, पण मला वाटतंय कटाळले तर नसतील असं वाटतंय, मग काय सांगावं. काही गोष्टी दा-, भाऊकडून राहून गेल्यात. दादा म्हणजे काय, कामातली दादागिरी असलेला दादा आहे. दोनशे वीस दोनशे वीसचं सबस्टेशन हे देवसाण्याला होते.
टेंडर झालंय त्याचं. इकडं जी लाईटचा प्रॉब्लेम आहे पेठमध्ये जो आहे, पश्चिम भागात जो आहे, तो मला वाटतंय पुढच्या वर्षानंतर कधीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण या टावरवरून ती लाईन जोडणार आहेत. हा आपलं मोठमोठालं टावर गेलं त्याच्यावरून. त्याच्यामुळे एक एक गोष्टी त्या ठिकाणी आपण निश्चितपणे मोकळ्या करू, मार्गी लावू अशा पद्धतीची खात्री देतो. फक्त ती खात्री तुमच्या भरोशावर देतो का हे दादाच्या बरोबर जे लोक असतील त्यांना मग तो पंचायत समितीला असो, जिल्हा परिषदला असो, आमदारकीला असो, कशाला असो, तर दादाचा माणूस म्हणून, घड्याळाचा माणूस म्हणून त्या ठिकाणी दादांकडं कामाचा दादा म्हणून त्या ठिकाणी जावं, मतदान करावं अशी विनंती करतो आणि थांबतो.